नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाणी वाचवा घोषवाक्य. पहिलं घोषवाक्य आहे, पिण्यासाठी हवे शुद्ध पाणी, नाहीतर होईल आरोग्याची हानी. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. पावसाचे पाणी अडवा, हरित क्रांती घडवा. दुष्काळ नाही भासत केल्याने पाण्याची बचत. बचत पाण्याची गरज काळाची. नवीन पिढीचा नवा मंत्र, कमी पाण्यात जादा सिंचन क्षेत्र. थेंब थेंब वाचवू पाणी, आनंद येईल जीवनी. पाण्याविना नाहीत प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. वाचवू प्रत्येक थेंब पाण्याचा, हाच एकमेव मार्ग सुखाकडे जाण्याचा. पाण्याचे थोडेसे नियोजन फुलवून देईल आपले जीवन. विद्यार्थी मित्रांनो, घोषवाक्य कशी वाटली ती खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.